तर मस्त चमचमीत टेम्पटिंग असा पनीर टिक्का मसाला तयार झाला. खूप खूप भारी लागतो चवीला. तुम्हाला जर मुलं म्हणली ना आई आज काहीतरी बेस्ट कर आणि तुम्हाला कंटाळा आलाय करायचं पण काही सोपं पाहिजे, तर ही रेसिपी तुमच्यासाठी. मी घरी असेच जुगाड करत असते, कारण शूट करून करून मला कधी कधी असं वाटतं घरी काहीतरी छान सगळ्यांना आवडणारं साधं करावं, पण असं काही स्पेशल करायचं असलं तर मग मी असे पदार्थ करते. आई गं, किती भारी दिसतंय हे, या ना जवळ दाखवते. हे बघा, छान दिसतंय ना. नमस्कार, कसे आहात सगळेजण? तुम्हालाही माहिती मी कॅलेंडर शेअर केलं आहे, फूड टाईम टेबल कसं असावं. आज कॅलेंडरमध्ये खरं बघायला गेलं तर मेथी किंवा शेपूची भाजी असं आहे, पण मी आज करणार आहे काहीतरी स्पेशल, कारण मुलं म्हणत होती की आई तू किती दिवस झालं काही वेगळं केलंच नाही, आणि म्हणून मी आज करते पनीर. तर आज आपण करणार आहोत पनीर टिक्का मसाला, आणि मी तुमच्यासोबत एकदम हलके फुलके व्लॉग शेअर करते, म्हणजे रेसिपीजच असतील पण एकदम हलक्या फुलक्या अंदाजामध्ये, एकदम असं काही फिक्स नाही. म्हणजे आपली आई किंवा मोठी बहीण कसं असं गप्पा मारता मारता आपल्याशी शेअर करते सगळ्या गोष्टी, अगदी तसं. तर इथं मी घेतलेलं आहे पनीर. तर इथं हे अर्ध किलो पनीर घेतलेलं आहे. मला याच्यातलं पाव किलोच पाहिजे. मी आधी बरं का हे पनीर असंच वापरायचे, पण आता मला एका सबस्क्रायबरनी टीप दिली आणि त्यांची टीप मला खूप पटली बरं का. ते म्हणाले की पनीर जरी तुम्ही बाजारातनं आणलं ते तुम्ही असंच वापरताय, पण याला बरेच हात लागलेले असतात, त्यामुळे ते धुणं गरजेचं आहे. त्यामुळे मी आता हा पनीरचा ठोकळा असाच धुवून घेणार आहे. आणि thank you so much for your tip. <laughs> एकदम आपण हलक्या हाताने पनीर धुवून घेऊया. आता पनीर धुवून तर घेतलं आहे, पण याच्यातलं जास्तीचं पाणी आपल्याला टिपून घ्यायला लागणार आहे. तर मी काय करते नेहमी, तुम्ही ती टीप सांगितली ना तेव्हापासून, तर पनीर स्वच्छ धुते आणि त्यानंतर याला टिश्यू पेपरने थोडंसं टिपून घेते, म्हणजे मग जे काही आपण धुतलेलं पाणी आहे ना ते आपल्याला हलक्या व वरचेवर काढता येईल. तर किती साध्या साध्या गोष्टी असतात ना, पण आपल्याला लक्षात येत नाहीत आणि मग असं कुणाकडून तरी कळतं आणि कळतं की अरे आपण केवढी मोठी चूक करत होतो. तर thank you ही छानशी टीप माझ्यासोबत शेअर करण्यासाठी. आता हे पनीर आहे, यातलं सगळं पनीर मी वापरणार नाही. मी याच्यातलं अर्ध किंवा साधारण एक तीनशे ग्रॅम पनीर वापरेन, उरलेलं मी डब्यामध्ये ठेवून देते. यापेक्षा जास्त दिवस समजा साधारण हे दोन दिवसातच संपवणार आहे मी, आणि आमच्यात संपवायची गरजच पडणार नाही, मनस्वी हे असंच खाऊन टाकेल शोधून शोधून. तर दोन दिवसांपेक्षा जास्त दिवस ठेवायचं आहे, चुकून राहिलं जास्त तर याच्यामध्ये पाणी भरायचं, पनीर बुडेल इतकं, आणि ठेवून द्यायचं फ्रीजमध्ये. आठ दिवस पनीरला वास येणार नाही. तर खूप झाल्या गप्पा, रेसिपीला सुरुवात करूया. तर पनीर कापून घेऊया. तर पनीरचे मी जरा मोठेच तुकडे करते, मोठे आणि चौकोनी. तर पनीर कापून घेतलंय. आता आपली पहिली स्टेप करायची आपल्याला हे पनीर मुरवत ठेवायचं आहे, म्हणजे मॅरिनेट करायचं आहे. त्याचसोबत इकडे मी कांदा आणि शिमला मिरचीचे पण चौकोनी मोठे काप करून घेतलेले आहेत. आता पहिली स्टेप करायची आपल्याला हे पनीर मुरवत ठेवायचं आहे, फटाफट ते करून घेऊया. आता एका भांड्यात घ्यायचं आहे कापलेलं पनीर.
त्याचबरोबर इथं मी साधारण एक कपभर शिमला मिरची अशी मोठी चौकोनी कापून घेतली, म्हणजे ढोबळी ही शिमला मिरची घालायची. कांदासुद्धा असा चौकोनी कापला आहे, साधारण एक कांदा घेतला आहे, हा कांदा घालायचा. थोडीशी कोथिंबीर घालूयात. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे पाऊण कप ताजं दही. दही ताजंच घ्यायचं, आंबट दही घेऊ नका, नाहीतर मग पनीर टिक्का मसाला चांगला लागणार नाही. साधारण पाऊण कप दही घातलं. आता मसाले घालूया. हळद पाव चमचा, अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड, एक चमचा बेडगी मिरची पावडर, धणेपूड एक चमचा, एक चमचा गरम मसाला पावडर, किंवा तुम्ही किचन किंग मसाला वापरू शकता किंवा कोणताही पनीरचा मसाला वापरा. एक मोठा चमचा भरून कसुरी मेथी हातावर चुरून घालायची आणि घालायचा आहे अर्धा चमचा चाट मसाला. चवीपुरतं मीठ घालायचं. तर सगळं साहित्य टाकून घेतलं आहे. आता आपली नेहमीची सवय, आधी पसारा आवरून घेऊ, म्हणजे प्रत्येकाला आपापल्या घरी पाठवू आणि मग हात खराब करू. ही माझी सवय आहे, तुमची काही वेगळी सवय असेल याच्यापेक्षा छान तर सांगा. चला आता हे सगळं दही, मसाले, पनीर आणि शिमला मिरचीला सगळं चांगलं लावून घ्यायचं. तर सगळं साहित्य, दही, मसाले आपण पनीरला आणि कांद्याला चांगलं लावून घेतलं. हलक्या हाताने लावा, नाही तर पनीरचा चुरा होऊन जाईल. दुसरी गोष्ट म्हणजे दही वापरताना घट्ट आणि ताजं वापरा. पातळ दही असेल तर याला खूप पाणी सुटेल आणि मग पाहिजे तशी चव येणार नाही. शिवाय आंबटसुद्धा वापरायचं नाही. आता आपली पहिली स्टेप पूर्ण झाली, याला मॅरिनेट करून ठेवलं. आता हात स्वच्छ धुवू आणि आपली दुसरी स्टेप म्हणजे याची ग्रेव्ही करून घेऊया. तर आता ग्रेव्हीसाठी आपल्याला लागणार आहेत दोन छान पिकलेले टोमॅटो, दोन टोमॅटो, दोन हिरव्या मिरच्या, एक इंच आलं आणि दहा बारा लसूण पाकळ्या. तर टोमॅटो आपल्याला कच्चेच ठेवायचे आहेत, मोठे कापून घेतले. लसूण, मिरची, आलं आणि टोमॅटो मिक्सरमधनं बारीक करायचे. आणि हे घ्या, आपली पेस्ट तयार झाली आहे. बघितलं आता काही नाही, फक्त याला फोडणी द्यायची. काही काही पदार्थ आहेत ना खूप सोपे असतात, टेस्टी असतात, पण आपल्याला उगाचच अवघड वाटतात. फोडणी करूया. तर भाजीसाठी कढई गरम करायला ठेवली आहे. आणि ही तुम्हाला कढई माहिती आहे का, ह्याची खास आठवण आहे बरं का. सहा वर्ष झाली या कढईला. हे बघा, छान आहे ना अजून. तर जेव्हा नवीन चॅनल चालू केलं होतं ना त्यावेळी माझ्याकडे फार भांडी नव्हती, कारण मला मिनिमल राहायला आवडतं. अजूनही तुम्ही बघाल ना तर माझ्याकडे फार भांडी नाही, जी आहे त्याच्यामध्येच मी स्वयंपाक करते. घरामध्ये, स्टुडिओमध्ये भरपूर काही आहे कारण तिथे गरज आहे. आणि त्यावेळी माझ्याकडे मला सासूबाईंनी दिलेली एक नॉनस्टिकची कढई होती आणि तिला स्क्रॅचेस गेले होते. आणि मला तेव्हा माहिती नव्हतं की स्क्रॅच गेलेली कढई वापरायची नाही, पण काही शूट्समध्ये मी ती वापरली आहे, कारण ऑप्शनच नव्हता माझ्याकडे. मग जेव्हा माझं पहिल्यांदा पेमेंट झालं त्यावेळी मी ही कढई आणि अजून काही वस्तू विकत आणल्या होत्या शूटसाठी, आणि त्याची किंमत जवळपास एक दोन अडीच हजार रुपयाचं बिल झालं होतं. तर मी दोन दिवस रात्री झोपले नव्हते, बापरे एवढे महाग सामान आणलं म्हणून. तर त्यातलीच ही कढई पण आहे.
पण येस, आता मला कळतंय की जेव्हा तुम्हाला काही छान करायचं असतं त्यावेळी थोडीशी इन्व्हेस्टमेंट गरजेची असते आणि माझी पहिली इन्व्हेस्टमेंट यूट्यूब चॅनलसाठी म्हणजे ही कढाई, <laughs> त्यामुळं ती खूप खास आहे माझ्यासाठी. चला आता याच्यामध्ये मी घातलं आहे तीन चमचे तेल. तर तेलासोबतच मी दोन छोटे चमचे तूप पण घालते, म्हणजे चव छान येते. तर तेल गरम झालं आहे, यामध्ये घालूया चमचाभर जिरं. दुसरा कुठलाही खडा मसाला यात जात नाही, बस जिरं घातलं जा जातं. आणि मग यामध्ये घालूया तयार केलेली पेस्ट. आता ही पेस्ट आपल्याला चांगली तेल सुटेपर्यंत, कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायची. तुमच्या पण काही एखाद्या भांड्याविषयीच्या आठवणी असतील ना तर मला प्लीज लिहून सांगा, कारण खूप छान असतात या आठवणी. आपल्याला असं एकमेकींच्या ऐकायला आवडतात आपल्या आठवणींमध्ये. मला पण कधी कधी जेव्हा आठवतं ना, मी एवढं टेन्शन घेतलं होतं की दोन हजार रुपये खर्च झाला, म्हणजे कढई नाही अजून बरंच काही काही होतं, तर त्यावेळी बरंच टेन्शन येतं मला आणि मला अजून हसू येतं की मी किती टेन्शन घेतलं होतं त्या गोष्टीचं. चला आता टोमॅटो भाजताना थोडंसं मीठ मी जरूर घालते, म्हणजे तो पटकन भाजला जातो आणि त्याचा जो तो आंबटपणा असतो ना जास्तीचा, तो निघून जातो. आणि पनीरच्या भाज्यांना बघा नेहमी थोडासा कांद्यापेक्षा टोमॅटोचा वापर जास्त केलेला तुम्ही बघायला मिळेल मॅक्सिमम रेसिपीजमध्ये, कारण टोमॅटो त्या पनीरचा कांदा खूप गोडसर असतो ज्यावेळी तो खूप भाजला जातो, त्यामुळं पनीरचा तो माइल्डनेस क्रीमीनेस बॅलन्स करण्यासाठी टोमॅटो. तर हे बघा टोमॅटो छान परतलेला आहे, मस्त असं तेल सुटलेलं आहे आणि असं छान घमघमाट सुटला आहे. तर यामध्ये घालूयात हळद अर्धा चमचा, एक चमचा भरून बेडगी मिरची पावडर, एक चमचा धणेपूड, थोडीशी कोथिंबीर घालायची आणि याला परतायचं. तर हे मसाले घालून मस्त परतलं एक ते दोन मिनिटं. आता हे मॅरिनेट केलेलं पनीर, कांदा आणि ढोबळी याच्यामध्ये घालायची. थोडंसं परतलं की भाजी तयार होते. घालूया. आता याला हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं. आता बघा रंग किती मस्त आलाय ना, छान दिसतंय. तर याला आपण छान परतून घेतलंय. आता यामध्ये घालायचं आहे पाणी. तर साधारण अर्धा कप पाणी मी ह्या कुंडा विसळूनच घातलं. याला मिक्स करायचं. तर याला खूप पातळ करायचं नाही आणि मीठ आपण पनीर मॅरिनेट करताना घातलं होतं, त्यामुळे आता मी मीठ घालत नाही. शिवाय टोमॅटोमध्ये पण थोडंसं मीठ घातलं आहे. आता याला उकळी पण आली आहे, गॅस करायचा आहे कमी. याच्यावर झाकण ठेवायचं आणि याला सहा ते सात मिनिटं मंद आचेवर शिजवायचं. फक्त मध्ये मध्ये एक दोन दोन मिनिटांनी हलवून घ्या, म्हणजे खाली करपणार नाही. सात आठ मिनिट झालेली आहेत, बघूया उघडून. मी मगाशी हलवलं होतं. ऐ गं, किती भारी दिसतंय हे. या ना जवळ दाखवते. हे बघा छान दिसतंय ना. वाव, काय रंग आलाय, मस्त रंग आलाय. पनीर पण बघा किती छान असं दिसतंय.
याला मिक्स करायचं आणि येस, आपला हा मस्त चमचमीत पनीर टिक्का मसाला तयार झाला. तर मस्त चमचमीत टेम्पटिंग असा पनीर टिक्का मसाला तयार झाला. खूप खूप भारी लागतो चवीला. आणि बघितलं किती सोपा आहे. मसाले दही घालून पनीर शिमला मिरची मॅरिनेट करायची, टोमॅटोची आल्याची हिरवी मिरचीची पेस्ट तेलात परतायची, त्याच्यात टाकायचं आणि शिजवायचं, बस काम झालं. तुम्हाला जर मुलं म्हणली ना आई आज काहीतरी बेस्ट कर आणि तुम्हाला कंटाळा आलाय करायचं पण काही सोपं पाहिजे, तर ही रेसिपी तुमच्यासाठी. मी घरी असेच जुगाड करत असते, कारण शूट करून करून मला कधी कधी असं वाटतं घरी काहीतरी छान सगळ्यांना आवडणारं साधं करावं, पण असं काही स्पेशल करायचं असलं तर मग मी असे पदार्थ करते जे तुमच्यासोबत आज मी शेअर केलेत. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने हा मस्त चमचमीत पनीर टिक्का मसाला जरूर करा. कोरडा करायचा असेल ना तर तरीसुद्धा करू शकता, कारण दह्याला पाणी सुटतं ना, त्यातच शिजवून घ्या, पाणी घालण्याची गरज नाही, किंवा फक्त थोडासा हबका मारा. करून बघा, कमेंटमध्ये सांगा. भेटूयात पुढच्या भागात. Happy cooking.